निवडणुकीचं बिगुल कुठल्याही क्षणी वाजू शकतं. राज्यात लोकसभा उमेदवारीवरनं जागा वाटपावरनं ठिकठिकाणी चर्चा सुरू आहेत. याच विषयावरती माझ्यासोबत बोलण्यासाठी शिवसेनेचे फायरब्रँड नेते संजय गायकवाड आहेत. सर, काय सांगाल? आपण पाहतोय लोकसभेच्या जागा वाटपावरनं सध्या सुरू आहे, मात्र चर्चा आहे ती ठाकरेंच्या होम ग्राउंडवरती राहुल गांधींची सभा होते, कसं पाहता?
बघा, महाराष्ट्र हा आणि हा देश सर्वांचाच आहे. कुठल्याही ग्राउंडवर कोणाची सभा होऊ शकते, याला कोणी मना करू शकत नाही. आणि कुठलाही स्टेट हे कोणाची काही प्रायव्हेट मालमत्ता नाही आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाला तो अधिकार आहे कुठेही सभा घ्यायचा, आपला विचार मांडायचा. त्याच्यामुळे कोणाच्या होम ग्राउंडवर कोण काय बोलतं याच्याकडे काही लक्ष देण्याची गरज मला वाटत नाही.
पण ज्या शिवतीर्थ म्हणून बाळासाहेबांनी आपले हिंदुत्वाचे विचार हे महाराष्ट्रापर्यंत पोहोचवले होते, त्या ठिकाणी राहुल गांधी सभा घेत आहेत. याच भारत जोडोच्या यात्रेमध्ये जी होणारी सभा आहे त्यामध्ये स्वतः उद्धव ठाकरे देखील उपस्थित राहणार असल्याची कळते, त्यांना देखील निमंत्रण देण्यात आलेलं आहे.
मग आता ज्या काँग्रेससोबत उद्धव साहेब गेले त्या बाळासाहेब ठाकरेंच्या पावन प- स्पर्शाने पुनीत झालेलं ते मैदान, ज्याचं नाव बा बाळासाहेब ठाकरेंनी शिवतीर्थ ठेवलेलं आहे, ते या काँग्रेसच्या विचाराने यापूर्वीच प पक्षप्रमुखांनी त्याला कलंकित केलेलं आहे. त्याच्यामुळे आता त्यांच्याच आमंत्रणानुसार व राहुल गांधी पण त्या ठिकाणी सभा घेणार आहेत. त्याच्यामुळे बाळासाहेबांच्या विचाराची पायमल्ली बाळासाहेबांनी नाव दिलेल्या ती- शिवतीर्थावरच त्या ठिकाणी होताना तुम्हाला आम्हाला पाहायला पा मिळणार आहे.
तर नुसती सभा नाही तर ठिकठिकाणी उद्धव ठाकरेंची सभा होत असताना ते आपल्यावरतीच म्हणजे शिवसेनेवरती, त्याचबरोबरती काल त्यांनी अप्रत्यक्षरित्या भाजपवरती टीका केलेली आहे. भाजप हा भाडोत्री लोकांचा पक्ष आहे असं देखील म्हटलेलं आहे. तर त्याच ह्याच्यातनं त्यांनी गडकरींना देखील ऑफर केलेली आहे, आमच्यासोबत या मंत्रिपद देऊ असं देखील म्हणतायत.
गडकरी साहेब ऑलरेडी मंत्री आहेत आणि भविष्यात केंद्रातही मंत्री होतील. जे त्यांना मंत्रिपदाची ऑफर देतात त्यांच्या किती जागा येतील, त्यांचं कसं सरकार बनेल हाच मुळात प्रश्न आहे. आणि जागोजागी सभा घेऊन विचार मांडल्यापेक्षा शिव्या देण्याचंच काम त्या ठिकाणी चालू आहे. विचार तर त्यांच्याकडे कुठलाच शिल्लक राहिला नाही, ना हिंदुत्व राहिला ना कुठला काय विषय राहिला. त्याच्यामुळे कोणाचं उणी धुणी काढणं, शिव्यागाळ करणं याच्या पलीकडे त्यांच्या सभेतला दुसरा काही कार्यक्रम बघायला मिळत नाही.
मोदींसमोर झुकता कशाला, आमच्या सोबत या असं ते म्हणतायत अस्पष्ट. त्याचबरोबर काही ठाकरे गटाचे दोन आमदार हे शिंदेच्या संपर्कात असल्याचं देखील कळतंय.
आता <coughs> मोदी समोर का झुकता म्हटल्यापेक्षा मोदींनी देश देशाला ताट मांडून उभं केलेलं आहे आणि मोदींसोबतच हा मोदींच्या हातीच हा देश सुरक्षित राहू शकतो. मोदींनीच या देशाची प्रगती केली, मोदींनीच पाकिस्तानला त्या ठिकाणी त्याची मस्ती उतरवलेली आहे आणि म्हणून भविष्यात देखील नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान ही पूर्ण संपूर्ण भारताची इच्छा आहे. चार दोन लोकांनी त्याला नाव ठेवल्यानं त्यांना काही फरक पडत नाही आहे. कोणी आकाशाकडे पाहून थुकलं तर थूक त्याच्याच तोंडावर पडणार आहे. म्हणून मोदी या देशाचे सु उगवते सूर्य आहेत आणि त्या त्यांच्या त्या प्र प्रकाशामध्येच हा भारत त्या ठिकाणी सुजलाम सुफलाम होणार आहे.
ज्या पद्धतीने आपण म्हणता की महाविकास आघाडी सर्व काही अलबेल नाही आहे, मात्र महायुतीतही सत्ता संघर्ष हा पाहायला मिळत आहे. मग ती शिरूरची जागा असो, त्याचबरोबर अमरावतीत अडसूळ साहेब यांनी देखील आक्रमक भूमिका घेतलेली आहे नवनीत राणांच्या विरोधात.
त्या ठिकाणी शिवतारे म्हणतायत आणि यावरनं राष्ट्रवादीकडनं आता इशारा दिला जात आहे की जर तुम्ही तिकडे आम्हाला दगाफटका कराल तर आम्ही या ठिकाणी कल्याण डोंबिवली दगाफटका होऊ शकतो असं आनंद परांजपे म्हटलेले आहेत काल.
हे बघा, आता जागा वाटपेपर्यंत, जागा मिळेपर्यंत प्रत्येकजण जो महत्त्वाकांक्षी आहे तो जागेसाठी भांडणार आहे. पण एक सांगतो, ज्या दिवशी सर्व जागा वाटप होईल त्यावेळेस कोणीच बेमानी करणार नाही. कारण एकमेकांनी जर पाडापाडायचं जर धमक्या दिल्या तर हे काही महायुतीला परवडणारं नाही आहे आणि असं काही होईल मला असं वाटत नाही. ज्या एकदा जागा वाटप झाल्यानंतर सगळे पक्ष एका दिलानं काम करतील आणि महायुतीचा उमेदवार विजयी करतील.
पण कुठेतरी अशा वाचाळवीर जे नेते आहेत त्यांच्यामुळे कुठेतरी पक्षाला फटका देखील बसू शकतो. काल जर आपण पाहिलं तर संजय बांगरांनी ज्या पद्धतीने अश्लील हातवारे केले याचा परिणाम पक्षातल्या इतर नेत्यांवरती देखील होत आहे ना पक्षावरती पण.
नाही नाही, स्वाभाविक आहे, काही डॅमेज याच्यामुळे होण्याची शक्यता असते, परंतु तेवढ्यापुरता त्या लोकांचे स्टेटमेंट लोक ऐकतात आणि ते सोडून देतात. शेवटी खालच्या लोकांपेक्षा त्यांना देश आणि आपला जो नेता प्रमुख आहे तो महत्त्वाचा त्या ठिकाणी असतो आणि त्याच्यामुळे त्या डॅमेजचा काही फार काळ ते टिकत नाही आहे.
शेवटचा प्रश्न, जागा वाटपात शिवसेनेची नेमकी भूमिका काय असणार आहे? अठरा जागांची जी मागणी आहे, मात्र दुसरीकडे भाजप दबावतंत्राचा देखील वापर करताना पाहायला मिळते. फार कमी जागा शिवसेना आणि राष्ट्रवादीला सोडताना पाहायला मिळते.
बघा, आम्ही तर राज्यामध्ये शिवसेना पक्ष म्हणून मागच्या वेळेला महायुतीत जेवढ्या आम्ही जागा लढल्या, आम्ही आमच्या नेत्याला तीच विनंती केली, एवढ्याच जागा आपण मागायला पाहिजे, कारण तो आपला अधिकार आहे आणि आपण जुने मित्र पक्ष आहोत. म्हणजे सर्वात जुनी मैत्री जर असेल तर भाजप शिवसेनेची आहे आणि आतापर्यंत आपण जेवढ्या जागा महायुतीत ल लढल्या तेवढ्याच आपण लढायला पाहिजे, यापेक्षा कमी लढू नये. परंतु आता उमेदवारांचं देखील इलेक्टिव्ह मेरिट उमेदवार देखील आपल्याकडे असायला पाहिजे. उगाच एखादी जागा कमी जास्त करताना तिकडे जर उमेदवार नसेल आणि उगाच जागा गमवायची आणि पुन्हा अटलजीसारखं एका मताने केंद्राचं सरकार गमवायचं, ह्या सगळ्या रिस्कपेक्षा सकारात्मक विचारातनं काहीतरी तळ तोडगे काढले जातील आणि तोडगा काढल्यानंतर सर्वच लोक जागा निव निवडून आणण्याकरता प्रयत्न करतील.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर नक्कीच या ठिकाणी सतार सकारात्मक निर्णय घेऊनच जागा वाटप होईल आणि त्यातूनच विजयाच्या दिशेने पावलं टाकली जातील असं मत संजय गायकवाड यांनी व्यक्त केलेलं आहे. रोहित शिगवणसह मी Suraj Sawant, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.